छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी टंचाईच्या समस्या मोठ्या प्रमाणावर निर्माण झाल्या. एकीकडे निवडणुकीची धामधूम सुरू असताना दुसरीकडे मात्र जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यात दिवसेंदिवस चारा आणि पाण्याची स्थिती गंभीर होत चालली आहे.
एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तीनशे सदोतीस गावांना चारशे त्र्याऐंशी टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. तसेच जनावरांसाठी लागणारा चारा देखील जिल्ह्यातील अकरा पूर्णांक पाच लाख पशुधन जगवण्यासाठी अपुरा पडतोय. त्यामुळे गावकरी चिंतेत आहे. टँकर मुक्तीसाठी मागील पंचवीस वर्षापासून सरकारने अनेक योजना आणल्यात, मात्र अजूनही अनेक गावातील पाणीपुरवठा योजना अपूर्णच आहे. नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरावं लागतंय. हंडाभर पाण्यासाठी गावकऱ्यांना टँकरची वाट पाहावा लागतीये. गेल्या वर्षी पावसाळ्यात वार्षिक सरासरी एवढाही पाऊस झाला नसल्यानं जिल्ह्यातील बहुतांश पाण्याचे स्रोत आटत आले. त्यामुळे ऑक्टोबरपासूनच अनेक गावांना पाणी टंचाईच्या झळा बसणार आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाने पाणी टंचाई निवारणार्थ विहिरीचं अधिग्रहण करून खोलीकरण करणे आणि टँकरद्वारे पाणीपुरवठा करणे अशा उपाययोजनांसाठी ऑक्टोबर ते जून या नऊ महिन्याच्या कालावधीसाठी एक्क्याऐंशी कोटी चाळीस लाखाचा कृती आराखडा तयार केला आहे. सध्या स्थितीला जिल्ह्यात दोनशे सव्वीस विहिरींना अधिग्रहणातून तीनशे सदोतीस गावांची तहान भागवली जाते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.